मराठी चित्रपट पछाडलेलामध्ये एक Dialogue आहे, जगातील समदे रस्ते शेवटी मसनवाटीतच जातात. आता हे वाक्य चित्रपटात विनोदी अंगाने घेतलं असलं तरी बघायला गेलं तर ती एक ट्रू फिलॉसॉफी आहे. स्मशानभूमी, कब्रिस्तान यांच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन नेहमीच नकारात्मक असतो. पण जगात एक अशी स्मशानभूमी आहे जी पाहण्यासाठी लोक देश विदेशातून येतात. मृत्यूनंतर तिथे दफन केलं जावं असं अनेकांचं स्वप्न असतं. ते म्हणजे वादी अल सलाम कब्रिस्तान, जिथे 50 लाखपेक्षा जास्त मृतदेह दफन आहेत. जगातल्या या सगळ्यात मोठ्या स्मशानभूमीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Valley Of Peace हे Iraq च्या नजफ शहरात असलेलं जगातील सर्वात मोठं स्मशान आहे, ज्याला वादी अल सलाम असंही म्हटलं जातं. इथे राजा महाराजांपासून भिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांचे शव दफन केलेले आहेत. संपूर्ण जगातून लोक आणि खास करून मुस्लिम समुदायातील लोक या जागेला पाहण्यासाठी येतात. या जागेला खूप पवित्र मानलं जातं. या Valley Of Peace मध्ये सुमारे 50 लाखांपेक्षा अधिक शव दफन केलेले आहेत, ज्यामध्ये सुलतानांपासून विविध शास्त्रज्ञ, नेते, भिकारी यांचा सुद्धा समावेश आहे. इतकंच नाही तर इथे पैगंबर सालेह आणि हूद यांची सुद्धा कब्र आहे. हे कब्रिस्तान सुमारे 1485.5 एकर क्षेत्रात पसरलेलं आहे, म्हणजे जवळपास 1700 पेक्षा अधिक फुटबॉल मैदानांच्या बरोबरीच आहे. Valley Of Peace हा नजफ शहराचा आत्मा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्ही जर याला पाहिलं तर तुम्हाला एक कब्रिस्तान नसून एक शहर वाटेल, कारण इथल्या कबरी इमारतींसारख्या दिसतात. वादी अल सलाम हे जगातील असं एकमेव कब्रिस्तान आहे जिथे 1400 वर्षांपूर्वीपासून लोकांना दफन करण्याची प्रक्रिया सुरू आहे, जी आजही सुरूच आहे. प्रत्येक कुटुंबासाठी इथे स्पेशल खोल्या तयार केल्या गेल्या आहेत आणि तिथे जाण्यासाठी शिड्या आहेत. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने या कब्रिस्तानाला जगातील सर्वात मोठं कब्रिस्तान म्हणून मान्यता दिली, तर युनेस्कोने याला जागतिक स्थळांच्या यादीत स्थान दिलंय. असं मानलं जातं की Iraq युद्धाच्या काळात इथे दररोज सुमारे 200 ते 250 शव दफन केले जात होते, तर 2010 मध्ये ही संख्या 100च्या खाली गेली. प्रत्येक वर्षी जगभरातून सुमारे 50,000 नवीन शवांना या कब्रिस्तानात जागा दिली जाते. पण 2014 मध्ये एक वेळ अशी आली होती की इथे जागेची कमतरता असल्यामुळे शव ठेवायला नकार दिला जात होता. पण त्यानंतर इथे अनेक शव चोरीला गेले आणि काही शव विकले जात असल्याची घटना समोर आली. या कब्रिस्तानात कब्र खोदण्यासाठी $100 आणि शव दफन करण्यासाठी 170 ते 200 डॉलरचा खर्च येतो. या कब्रिस्तानात एक मकबरा सुद्धा आहे. इथे फिरायला येणारे जगभरातील शिया मुस्लिम नवस मागतात की त्यांना या कब्रिस्तानात दफन केलं जावं. म्हणजे बघा ना, सामान्यतः कोणत्याही कब्रिस्तानात किंवा अशा कोणत्याही ठिकाणच्या जवळून जाताना सुद्धा लोकांना इतकी भीती वाटते, पण आज हे Valley Of Peace कब्रिस्तान जगातील पॉप्युलर डेस्टिनेशन बनलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.